नमस्कार, मी धीरज मानमोडे, Krushi Pradhan TV मध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
लातूर जिल्ह्यातील उदगीरसारख्या ग्रामीण भागात स्वयंरक्षणाचे धडे घेणाऱ्या मुलींना पाहिल्यावर तुम्हाला अंदाजा आला असेल की गावापासून ते शहरापर्यंत मुली आता स्वतःच्या रक्षणाची स्वतः तयारी करत आहेत. टार्गेट मुलांना किंवा छेड काढणाऱ्यांना चोप देण्यासाठी या मुली आपल्या कोवळ्या हातांना मजबूत बनवत आहेत. हाताने वीट फोडणे, पोटावर फरशी फोडणे, लाठी काठी चालविणे यासारख्या कराटे प्रकार सहज त्या पार पाडतात.
आम्ही आता तीन महिन्यामध्ये सेल्फ डिफेन्स सेल्फ डिफेन्स शिकलो आहोत. बापू सरांनी आम्हाला खूप काही शिकवलं आहे आणि त्याच्यामुळं सक्षम झालो आम्ही.
और मैं किसका भी संरक्षण कर सकती हूँ और मैं अपना खुद का संरक्षण कर सकती हूँ.
हे सर्व मुलां मुलींना मी सांगते की प्रच कोणताही मुला त्याच्यावर छेडखानी करेल त्या मुलांना आहे का नाही उत्तर द्यायला पाहिजे त्या मुलीला.
सेल्फ डिफेन्सचं प्रशिक्षण घेतल्यामुळं तीन महिन्यामध्ये त्या एवढ्या परफेक्ट झाल्या आहेत की त्या छाती ठोकपणे सांगतात की आम्ही आमचं स्वतःचं संरक्षण आम्ही करू शकतो.
आमच्या शाळेमध्ये गळतीच्या मुलींचं गळतीचं जे प्रमाण आहे ते याच कारणासाठी आहे की मुली शा म्हणजे किशोरवयीन झाल्या की त्यांना शाळेमध्ये यायला घरून परवानगी नसते. परंतु ह्या प्रशिक्षणामुळे मुलींनी मुलींच्या पालकांनी सुद्धा बघितलेलं आहे की इथं प्रशिक्षण कराटेचं कसं दिलं जातं किंवा स्व स्वतःचं संरक्षण कसं केलं जातं.
ते महाराष्ट्र शासनाने मुलींसाठी तीन महिन्याचे स्व सेल्फ डिफेन्सचे धडे शिकवण्यासाठी प्रत्येक जिल्हा उदगीर तालुक्यामध्ये एवढे जिल्हा परिषद शाळा शाळा आहेत, शा शाळेवर स्वसंरक्षणाचे धडे चालू आहेत. तर सरांनी मला की बोलवले की इथं स्वसंरक्षणाचे धडे शिकवायचे आहेत. महाराष्ट्र शासनाची ही चांगली प्र उपक्रम आहे, त्याच्यामुळे मी मुलींना आज त्या मुली चांगल्या सक्षम झाल्या आहेत.
प्रशिक्षणाचे जे धडे आता शासनाद्वारे शाळेमध्ये देण्यात येत आहेत, यामुळे आमच्या शाळेतील मुलींना खूप चांगल्या प्रकारे याची मदत झालेली आहे.
शहरासह ग्रामीण भागातही अनेक मुलींनी छेडछाडीला कंटाळून शाळा कॉलेजेस सोडल्याचं अनेक प्रकार घडले आहेत. त्यामुळे सरकारच्या मदतीने प्रत्येक शाळेत असे स्वयं प्रशिक्षण शिबिरे आयोजित करण्यात आली आहेत, ज्यामुळे मुलींचे आत्मबळ तर वाढतेच, याशिवाय धाडसाने वावरण्याची हिंमतही मिळते आहे. Basaveshwar Dawale, bureau report, Krushi Pradhan T V, Latur.
आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी Krushi Pradhan T व्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा Krushi Pradhan T व्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.